जालना लोकसभा मतदार संघाचे अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे यांची भव्य जाहीर सभा मामा चौक येथे संपन्न रतन आसाराम लांडगे यांना नागरिकांच्या भरभरून प्रतिसाद हजारोच्या संख्येने महिला सभेमध्ये उपस्थित रतन आसाराम लांडगे यांनी प्रतिकात्मक आमदार खासदार तयार करून दाखवला वेगळाच चित्र लोकसभा निवडणुकीचा विगुल वाजलेला आहे यामध्ये भाजपा काँग्रेस वंचित बहुजन आघाडी सह अनेक अपक्ष उमेदवार आपला नशीब उमेदवार निवडणुकीमध्ये चांगला जोर लावताना दिसत आहे तसेच रतन आसाराम लांडगे यांना जनतेच्या भरभरून प्रतिसाद देखील मिळताना दिसत आहे आज देखील जालन्यातील मामा चौक येथे रतन आसाराम लांडगे यांची भव्य जाहीर सभा पार पडली या सभेमध्ये हजारो महिला पुरुष उपस्थित होते या सभेत एक हजार पेक्षा जास्त लोक आले म्हणजे एक लाख मतदान मला मिळणार आहे असा विश्वास रतन आसाराम लांडगे यांनी यावेळी बोलून दाखवलाय तसेच आमदार खासदार नगरसेवक सरपंच यांच्या काम काय आहे लोकप्रतिनिधी कसा असावा असे आमदार खासदार लोकप्रतिनिधी तयार करून रतन आसाराम लांडगे यांनी सभेमध्ये वेगळंच चित्र दाखवला यावेळी जनता मला भरभरून मतदान करतील असा विश्वास देखील रतन आसाराम लांडगे यांनी यावेळी व्यक्त केला आहे तुम्ही सभा घेतली आणि काही सभेमध्ये प्रात्यक्षिक सुद्धा दाखवलेत काय नेमका याचा उद्देश होता आणि काय यातून जनतेला आपण आव्हान करणार आहात

तर पंजाक गेले त्यांनी पंजाब यांच्या तोरणामध्ये एक मारला मी असं एक दाखवलं ते पंजाब मारतात ते पाच वर्षी गेलेले आहे आणि आपल्या गावाचे सरपंच नगरसेवक आमदार खासदार यांच्या बारेमध्ये काही कौतुक खरेदी आहे आणि आता पण मी आता नऊ तारखेला मोठी सभा घेणार आहे की पैठण सिल्लोड जाप्रावाद भोकरदन या जे बी सर्कल आहेत घेणारे सर्कल आणि काँग्रेस पार्टी आणि बीजेपी भी हे त्यांचे करतो मी घरोघर जाऊन थांबणार आहेत आपल्या सभेमध्ये महिला भगिनी खूप जास्त प्रतिसाद दिसलाय काय सांगाल आणि काय आपण त्यांचं अभिनंदन सुद्धा केलंय आहे ते वंचित झाले आहे त्यांनी मतदार टाप टाकून ते बेदर झाले त्यांना अजून आधार नाही ते खाता मी माहीत नाही कोणच मला काय आहे त्याला घेत ते बाहेर ठेवते म्हणून आज कटवून ते महिला आज समक्ष आज थापीला त्यांना मतदान देऊन ठरवलं आहे आणि आज माझ्या सभेला ते हादोळ्या संख्येने उभी आहे ते लाख मतदान ते त्याच्या माग दहा ते मला माहित आहे लाखाच्या संख्येने मला मतदान टाकतील मला अशा अपेक्षा आहेत या सभेच्या माध्यमातून काय जनतेला आवाहन करणार आहोत मी जनतेला हेच आवाहन करतो की या काळ्या लो लोकांना मतदान टाकू नये बीजेपी आणि काँग्रेस पार्टी ही आपल्यासाठी अत्यंत घातिक आहे हो गरीब माणूसात काम करीन मी तर म्हणतो जालन्यामध्ये फक्त भाजपा आणि काँग्रेस पार्टी पाहिजे नाही आज ह्या लोकांनी जालनाच्या लोकांनी निश्चित दाखवला आहे आज ते लोक त्याला मदत टाकणार नाही आज आज आम्ही था ते थापीला मदत टाकणार